नमस्कार, आज आपण बघणार आहोत गुळापासून बनवलेल्या आषाढ स्पेशल कापण्या. कापण्या बनवण्यासाठी या ठिकाणी गव्हाचे पीठ, गूळ, रवा, सुंठ पावडर, विलायची, तूप आणि बेसन पीठ घेतलं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर एक वाटी गूळ घेतला आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणे बरोबर एक वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला ह्या ठिकाणी. आणि आपल्याला फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, जास्त गरम पाणी करायचं नाही आहे, उकळून द्यायचं नाही आहे. अशा पद्धतीनं हलवत आपल्याला गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे या ठिकाणी. या पाण्याला उकळी येऊन दिली तर कापण्या कडक होतात, त्यामुळे फक्त गूळ मेल्ट होऊन द्यायचा आहे आपल्याला या ठिकाणी. बघू शकता अशा पद्धतीने आपला गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता पीठ मळायला घेऊया. तर ह्या ठिकाणी ज्या वाटीने मी गूळ मोजला होता त्याच वाटीने बरोबर 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलं आहे दाबून. आणि या ठिकाणी आपल्याला 3 चमचे रवा टाकायचा आहे, 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. स्वादासाठी विलायची पावडर, सुंठ पावडर, ह्या ठिकाणी बडीशेपची पावडर पण टाकू शकता तुम्ही. चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता या ठिकाणी मोहन टाकण्यासाठी मी तूप गरम करून घेतले आहे. आपल्याला या ठिकाणी जास्त कडकडीत मोहन नाही टाकायचे, हलकंसं तूप गरम करून घ्यायचं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात. एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तूप गरम असतं त्यामुळे हाताने करू नका. थंड झाले की मग हाताच्या साहाय्याने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत चोळून चोळून सगळं पिठाला आपलं तूप लागलं पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने मुटकं बनलं पाहिजे त्याचं. आता ह्या ठिकाणी गुळाचं पाणी गाळून घेत आहे, त्यामध्ये कचरा वगैरे असतो त्यामुळे आपल्याला गाळूनच पाणी वापरायचं आहे. आता हे पाणी थोडं थोडं पिठामध्ये टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी गुळाच्या कापण्या केल्या जातात, पण सर्वांच्याच कापण्या परफेक्ट होतात असं नाही. बऱ्याच जणांच्या कापण्या कडक होतात किंवा मऊ पडतात. तर त्या कापण्या परफेक्ट होण्यासाठी ह्या पद्धतीने प्रमाण वापरून कापण्या बनवल्या तर त्या व्यवस्थित बनल्या जातील. तर अशा पद्धतीने आपल्याला गुळाचे थोडे पाणी टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
तर ह्या ठिकाणी जास्त आपल्याला पातळ नाही पीठ मळायचं. बघू शकता एवढं पाणी राहिलं आहे माझं. असं घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान असं पीठ मळून घेतलं आहे आपलं. रवा टाकला आहे त्यामुळे 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघू शकता 15 मिनिटे झाले आहेत आपले आणि पुन्हा आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता एक उंडा घ्यायचा आहे आपल्याला आणि आपण आता याची चपाती लाटून घेणार आहोत. तर थोडंसं पीठ लावायचं आहे पोळपोटाला आणि आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही चपाती लाटायची, मीडियम लाटून घ्यायची आहे. तर अर्धी लाटून झाली की त्यावर आपल्याला खसखस टाकायची आहे. खसखसीमुळे कापण्या एकदम अशा छान दिसतात व खाण्यासाठी पण छान लागतात, टेस्टी लागतात. परत लाटून घ्यायची आहे आपल्याला. तर अर्धवट लाटून झाल्यावर खसखस टाकली तर ते व्यवस्थित लागले जाते, त्याच्यामुळे दुसऱ्या साईडनं पण आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने खसखस व्यवस्थित टाकून आपल्याला पुन्हा लाटून घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे आणि आपण आता कापून घेऊयात. तर ह्या ठिकाणी कापण्या कट करताना आपापल्या आवडीनुसार कापण्या कट करायच्या आहेत. तर ह्या शंकरपाळ्या बनवताना मी रवा आणि बेसन पीठ टाकलं आहे, त्याने आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत आणि छान कडक होतात. ह्या अशा पद्धतीनं आपल्याला छोट्या मोठ्या जशा शेपमध्ये कापायच्या आहेत त्यानुसार कापून घ्यायच्या आहेत. बघू शकता कापतानीच एकदम अशा छान कापण्या निघत आहेत आपल्या, अजिबात पोळपोटाला चिकटलेल्या नाहीत. अजून एक चपाती मी लाटून दाखवत आहे. बघू शकता अशा पद्धतीनं जर तुम्ही ह्या कापण्या बनवल्या तर एकदम परफेक्ट अशा आपल्या कापण्या बनल्या जातात आणि पोळपोटाला पीठ न चिटकता, नरम न होता अशा व्यवस्थित या कापण्या बनतात.
आता आपण तळून घेऊयात. तर कापण्या तळताना ह्या जास्त गरम तेलात नाही, मध्यम तेल गरम पाहिजे हे. आणि आपला गॅस पण मिडियमच पाहिजे, जास्त कमी पण नाही आणि जास्त फास्ट गॅसवर पण नाही, मिडियम गॅसवरच ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. छान जास्त गॅस फास्ट केला तर ह्या कापण्या जास्त करपल्या जातात. तर अशा पद्धतीने मंद गॅसवर कापण्या उलटपालट करून तळल्या तर अगदी छान छान तळल्या जातात. तर तुम्हाला सर्वांना माझी एकच विनंती आहे, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि तेलात पण आपल्या सुटल्या नाहीत. तळून झाल्या आहेत, आता आपण काढून घेऊयात. तर ह्या अशा कापण्या तुम्ही केल्या तर त्या डब्यात भरून एक महिनाभर पण टिकतात. मुलांसाठी डब्यावर द्यायला, मधून अधून चहासोबत खायला पण ह्या कापण्या खूप छान लागतात. राहिलेल्या पण तळून घेत आहे मी. बघू शकता किती छान तेलावर आपल्या कापण्या तरंगल्या जातात. एकदम परफेक्ट अशा कापण्या झाल्या आहेत आपल्या. काढून घेऊयात. तयार आहेत आपल्या खमंग कुसकुशीत आणि टेस्टी गुळाच्या कापण्या.